सांगोल्याच्या सत्यशिला घोंगडे हिच्या संरक्षण उपकरणासाठी मायक्रोतरंग शोषण उपकरणाला तृतीय क्रमांक. DY Patil अभिमत विद्यापीठाच्या सेंटर फॉर इंटर डिसिप्लिनरी रिसर्चतर्फे नॅनो मटेरियल आणि बायोटेक्नॉलॉजीचा मेडिकल क्षेत्रामध्ये वापर यावर आंतरराष्ट्रीय परिषदेचं आयोजन केले होते. यात शिवाजी विद्यापीठाच्या भौतिकशास्त्रात अधिविभागातील सत्यशिला दत्तात्रय घोंगडे यांनी सादर केलेल्या संरक्षण उपकरणासाठी मायक्रोतरंग शोषण उपकरणाला तृतीय क्रमांक मिळाला. सत्यशिला घोंगडे या मूळच्या सांगोल्यातील असून सध्या कोल्हापूर येथील शिवाजी विद्यापीठात सध्याच्या काळात इलेक्ट्रॉनिक्स उपकरणांच्या वाढत्या वापरामुळे विद्युत चुंबकीय तरंगने प्रदूषण होते, ते कमी करण्यावर त्यांचं संशोधन सुरू आहे. प्राध्यापक RG Sonkavade यांच्या मार्गदर्शनाखाली घोंगडे यांचे संशोधन कार्य चालू आहे. त्यांना मिळालेल्या या यशाचे सर्व स्तरातून अभिनंदन व कौतुक होत आहे. सांगोला शहरातील अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये खाजगी वाहन चालक दत्तात्रय घोंगडे यांनी आपल्या मुलींना उच्च शिक्षण दिले असून आपल्या वडिलांच्या परिश्रमाला योग्य न्याय देत सत्यशिला हिनं हे यश संपादन केलंय.
माणदूत एक्सप्रेसच्या बातम्या पाहण्यासाठी आजच माणदूत एक्सप्रेस न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.